आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत.
मी केतकी जोशी.
आणि आज आपला विषय अगदी वेगळा आहे. तुम तुम्ही दिवसभर, महिनोन महिने, वर्ष वर्ष कष्ट करून जो पै न पै साठवता आणि तुमच्या जवळ असणाऱ्या एखाद्या सहकारी बँकेत किंवा छोट्याशा कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पैसे साठवता, पण अचानक जेव्हा ही बँक डबघाईला आली असं जाहीर केलं जातं तेव्हा तुमच्या काळजाचा ठोका चुकत असेल. आणि अशीच काहीशी स्थिती झाली आहे कराड जनता सहकारी बँकेवर. रिझर्व्ह बँकेने त्या परवाना बँकेचा रद्द केल्यामुळे ही स्थिती ओढवली आहे.
अगदी या बँकेची मोठ्या रकमेची थकीत कर्ज आणि अनागोंदी कारभार यामुळे ही बँक अडचणीत आली होती आणि त्यामुळेच या बँकेचा परवाना रिझर्व्ह बँकेनं काल म्हणजे मंगळवारी रद्द केलाय. या आदेशानंतर बँकेवर सहकार उपनिबंधकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. द कराड जनता सहकारी बँकेच्या सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे आणि मुंबई इथे एकूण एकोणतीस शाखा आहेत आणि जवळपास बत्तीस हजारांपेक्षा जास्त सभासद आहेत.
आणि या सगळ्या गोष्टीची निगराणी केल्यानंतर संचालकांचा मनमानी कारभार तसंच हितसंबंध जपण्याकरता केलेले कदाचित काही व्यवहार यामुळे सहकारी बँक ही डबघाईला आली असं बोललं जात आहे. राज्यामध्ये आतापर्यंत शंभर सहकारी बँका ह्या बंद झाल्या आहेत आणि लाखो खातेदारांचे कित्येक कोटी रुपये हे अशा विविध सहकारी बँकांमध्ये अडकून पडले आहेत.
अगदी संचालकांच्या दबावातून अशा ठिकाणी मोठी कर्ज दिली जातात, मोठ्या रकमांची कर्ज ही संचालकांच्या ओळखीतून दिली जातात, हे यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे. आणि बँका जेव्हा डबघाईला जातात त्यानंतर जेव्हा निरीक्षण केलं जातं, जेव्हा छाननी केली जाते त्यानंतर हेच मुख्य कारण असल्याचं पुन्हा पुन्हा स्पष्ट होतंय. वर्षानुवर्ष तेच तेच संचालक निवडून येतात, दिलेल्या कर्जाची वसुली होत नाही आणि त्यामुळे सहकारी बँका बंद पडतायत.
आणि याच संदर्भातली आज आमची आहे वृत्तमालिका. आधी पेण कोऑपरेटिव्ह बँक असेल, मग अन्य अर्बन बँकांचा घोटाळा असेल, मग कर्नाळा बँकेचं मोठं प्रकरण झालं होतं.
हम्म
अशा वेगवेगळ्या नागरी सहकारी बँका, मग अगदी पंजाब अँड महाराष्ट्र बँकेसारखी मोठी बँक सुद्धा यात अडचणीत आली होती.
अगदी शिवाजीराव भोसले कोऑपरेटिव्ह बँक, त्याचप्रमाणे C K P cooperative bank, Mhapsa Sahakari bank, Maratha Sahakari bank, Kapol cooperative bank यासारख्या अनेक बँका आहेत जिथे विश्वासाने लोकांनी आपल्या ठेवी ठेवल्या होत्या, पण पूर्णपणे या बँका डबघाईला आल्या. एकेकाळी चांगल्या चालणाऱ्या बँका म्हणून या ठिकाणी विश्वासानं ठेवी ठेवल्या होत्या आणि भारतीय रिझर्व्ह बँकेनं शिवाजीराव भोसले सहकारी बँकेचं दोन हजार अठरा एकोणीस वर्षाचं ऑडिट करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार बँकेचं ऑडिट केलं आणि त्यामध्ये एकाहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये कमी असल्याचं आढळलं.
त्यानुसार शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये आमदार भोसले यांच्यासह अन्य काही जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रामुख्यानं शैलेश भोसले, तानाजी पडवळ, विष्णू जगताप, हनुमान सोर सोरते यांच्यासह एकूण अकरा पदाधिकाऱ्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला.
सोरते
मुख्य आरोपी आमदार अनिल भोसले यांना अटकही झाली.
त्यांच्या आलिशान गाड्या जप्त करण्यात आल्या. आमदार भोसले यांच्यासह अकरा जणांनी बँकेच्या रेकॉर्डमध्ये बनावट नोंदी दाखवल्या होत्या. बँकेच्या एकूण चौदा शाखा आहेत, सोळा हजार खातेदार आहेत. बँकेकडून आतापर्यंत बारा कोटी रुपयाची कर्ज वसुली करण्यात आली आहे. न्यूज एटीन लोकमतनंच हा सगळा घोटाळा उघडकीला आणला होता. आता ही बँक प्रशासकाच्या ताब्यात आहे. पण मुख्य प्रश्न मिलिंद सर हाच होत येतो की जसं तुम्ही म्हटलात आयुष्यभराची ठेव या बँकांमध्ये ठेवली जाते आणि अचानक एक दिवस कळतं की या बँकेचा परवाना रद्द झालेला आहे.
आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. पुण्याहून आहेत आपले प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत आणि